नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपण पाहणार आहोत ताकापासून कढी कशी बनवायची. तर कढी करायला खूप सोपी आहे, पण मात्र बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की ती जर उकळली गेली तर फुटते. पण आपण अशी टिप सांगणार आहोत की कितीही उकळली तर ती फुटत नाही. बघा, अशी दाटसर अशी छान अशी खमंग अशी कढी तयार होते आपली. तर बराच वेळ उकळली तरीही फुटत नाही. तर या भीतीने बरेच जण आवडत असूनही करत नाही. तर आता भरपूर अशा टिप्स पाहून आपण कढी कशी बनवायची ती पाहायची. चला तर मग, तर आता मी पहिल्यांदा ताक घेतलंय. अर्धी वाटी दह्याची मी थोडंसं पाणी घालून रवीने हलवून घेतलंय हे ताक. तर थोडंफार घट्ट आहे आणि पातळ सुद्धा आहे. तर अशा पद्धतीचं हे ताक जवळपास मी 1 ते 1.5 वाटी ताक घेतलंय. आता या ताकामध्ये आपण आता थोडीशी हळद घालायची आणि बेसन पीठ घालायचं. तर बेसन पीठ 1 चमचा मी बेसन पीठ घालते आणि थोडीशी हळद घालते. आता हे रवीने आपण मिक्स करून घेऊया. रवीने मिक्स करा किंवा चमच्याने करा, पण हे बेसन पीठ जे आहे ते त्यामध्ये पूर्ण चांगलं मिक्स होईल अशा पद्धतीने हलवून घ्यायचं. तर आता गुठळ्या सगळ्या त्या पिठाच्या मोडून घेऊयात. ताकामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर ही कढी जी आहे ती करायला खूप सोपी आहे, पण फुटते किंवा जमत नाही म्हणून बरेच जण करत नाही, आवडत असूनही करत नाही. पण आपण आज जी करणार आहोत तर 100% ही कढी आपली फुटणार नाही. तुम्ही नक्की ही अशीच बघून ट्राय करा. तर बघा आता एकदम बेसन पीठ ताकामध्ये चांगलं असं मिक्स झालंय. तर आता या कढीसाठी आपण एक वाटण तयार करून घेऊयात. तर बघा आता मी थोडेसे जिरे घेतले, 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्हाला तिखट जसं आवडत असेल तसं मी 2-2.5 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि अगदी आल्याचा छोटासा तुकडा घेतला. हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं. तर आता गॅसवरती मी एक भांडं तापायला ठेवलं. शक्यतो आता कढी करताना सगळे भांडे तुम्ही काचेचे आणि स्टीलचेच वापरा, इतर धातूचे वापरू नका. तर आता हे स्टीलचं जे भांडं आहे, माझं तांब्याच्या बुडाचं भांडं आहे, तर गॅसवर मी चांगलं तापवून घेतलंय. त्यात 2 चमचे साजूक तूप घातलंय. नंतर मोहरी घातली, मोहरी तडतडली की जिरे घातले. आता थोडासा हिंग घालायचा आहे.
नंतर कढीपत्ता घालूयात. आता कढीपत्ता त्यामध्ये चांगला असा तळून घ्यायचा आहे, म्हणजे कढीला छान कढीपत्त्याचा वास लागतो आणि कढी चांगली लागते. आता बघा कढीपत्ता चांगला कडक झालाय तळून. आता हे वाटलेलं वाटण त्यामध्ये घालायचं. जिरे, लसूण, आलं आणि हिरवी मिरची त्याचं वाटण आहे हे. तर मंद गॅसवरती हे वाटण चांगलं परतून घ्यायचं, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं त्यात. तर बघा आता हे वाटण चांगलं परतल्यानंतर आपण डायरेक्ट ताक त्यामध्ये घालायचं नाहीये, कारण त्यामध्ये बेसन पीठ असतं, त्यामुळे खाली थोडंसं लागण्याची शक्यता असते. म्हणून एकदा पहिल्यांदा थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं, 1-2 चमचे आपण त्यात पाणी घालायचंय. बघा एकदम छान खमंग असं वास सुटलाय. आता पाणी घातलं 1-2 चमचे आणि आता आपण त्यात हे ताक ओतायचं. आता भांडं थोडंसं मी भांड्यात पाणी घालून त्यात थोडंसं हिसळून त्यामध्ये टाकते. आता एवढंच आपण पाणी घालणार आहोत, कारण दही मी मात्र रात्री लावलं होतं आणि आपण कढी सकाळी करतोय, त्यामुळे ताक अजिबात आपलं आंबट नव्हतं म्हणून जास्त मी पाणी त्यामध्ये घातलं नाही. तुमचं जर आंबट ताक असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही वाढवू शकता. तर बघा आता एवढीच आपण कढी करणार आहोत. पाणी मी थोडंसंच घातलंय, आंबट जास्त ताक नव्हतं म्हणून. तर आता ही जी कढी आहे आपल्याला एक 5-1 मिनिट उकळू द्यायची चांगली. तर आता बरेच जण ही कढी फुटते म्हणून करत नाहीत, पण ही जी टिप्स आहे आता मी जी सांगणार आहे तुम्हाला ती तुम्हाला माहीत आहे किंवा नाही काय माहीत नाही, पण अजून आपण मीठ त्यामध्ये घातलेलं नाही. आता जर आपण हे लवकर जर मीठ घातलं आणि कढी जर उकळली तर मात्र ही कढी फुटण्याची शक्यता असते. तर अजून आपण त्यामध्ये मीठ घातलेलं नाही. तर बघा आता कढी आता उकळायला लागली. आणि जर ही कढी उकळू दिली नाही, काही काही जण काय करतात फक्त एकदा उतू येऊ देतात आणि गॅस लगेच बंद करतात. त्यामुळे काय होतं, बेसन पीठ त्यातलं शिजलं जात नाही मग, आणि वाटणाचं किंवा कढीपत्त्याचा पण त्याच्यात अर्क उतरत नाही, मग कढी आपली खमंग अशी लागत नाही. तर ती चांगली लागण्यासाठी आपल्याला कढी थोडीशी उकळू द्यावी लागणार. पण जर मीठ अगोदर जर घातलं तर कढी फुटते, त्यामुळे आपण आता अगोदर मीठ घातलेलं नाहीये. तर आता बघा कढी चांगली उकळायला लागली. तर आता बघा उकळली तरी सुद्धा अजून फुटलेली नाही. तर चांगली हलवून घ्यायची, 4 ते 5 मिनिट चांगली कढी उकळू द्यायची आहे.
तर बघा आता चांगली कढी उकळली. आता आपल्याला त्यामध्ये आता मीठ घालायचं. मी जाड मीठ घातलंय. ती विरघळेपर्यंत थोडा वेळ उकळू द्यायची आणि लगेच आपल्याला गॅस बंद करायचा. तुम्ही जर बारीक मीठ घातलं तर अगदी लवकर तुम्ही गॅस बंद करा, जास्त वेळ नंतर उकळू देऊ नका. तर आता मीठही आपलं छान त्यात विरघळलेलं आहे. आता नंतर शेवट आपण कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. तर बघा दाटसर खमंग अशी आपली कढी तयार झालेली आहे. तर ही टिप तुम्हाला माहीत होती की नाही मला कमेंट करून सांगा आणि नक्की हा व्हिडिओ बघून तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपली ही छान अशी कढी तयार झालेली आहे खाण्यासाठी. अशी ही गरमागरम कढी भाताबरोबर, पोळी भाकरीबरोबर खूप खूप छान लागते. चला तर मग भेटूयात पुढच्या अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.